अपंगांचा महापालिकेवर गाजर प्रहार, आंदोलकांनी जाळली मनपा आयुक्तांची प्रतिकात्मक खुर्ची, घोषणांनी दणाणला परिसर, अनुदान वाटपाचा झटपट निर्णय. महापालिकेकडे दोन हजार तेरा पासून अपंगांसाठी राखीव असलेल्या दहा कोटी पन्नास लाखांचा निधी पडून आहे. गेल्या सहा वर्षात मनपाने त्यामधील अपंगांसाठी खर्च केलेला नाही. त्यामुळे मनपाच्या कार्यपद्धतीच्या निषेधार्थ सोमवारी प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेमार्फत मनपा समोर गाजर आंदोलन करण्यात आले. यावेळी आमदार बच्चू कडू यांनी मनपा प्रशासन आणि मनपा आयुक्त यांच्यावर जोरदार टीका केली. अपंगांच्या अनुदानासाठी दोन कोटींची तरतूद ठेवा आणि अनुदान वाटप करा अशी सूचना आमदार कडू यांनी केली. तेव्हा आयुक्त डॉक्टर विनय यांनी दोन मिनिटात अनुदान वाटप होईल असे सांगितले. पाच अपंगांना प्रतिनिधिक स्वरूपात अनुदान वाटप करण्यात देखील आले. पुढे आमदार बच्चू कडू म्हणाले, महापौर तुम्ही आहात म्हणून, नाहीतर आयुक्तांना घेऊन गेलो असतो. शिवसेना आहे त्यामुळे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हवे असा टोलाही आमदार बच्चू कडू यांनी महापौरांना लावला. पंधरा दिवसात राज्यभरातील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदांनी अपंगांसाठी राखीव निधी खर्च करावा, अन्यथा राज्यभर औरंगाबाद प्रमाणे अधिकाऱ्यांच्या खुर्च्या झाडल्या जातील, कापडही खावी लागेल असा इशाराही त्यांनी दिला. जागृत महाराष्ट्र, रवींद्र सुरटकर, औरंगाबाद.
महान महा महाराष्ट्रातले सगळे मनपा आयुक्त, महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदचे सगळे सी ओ, नगर परिषदचे सी ओ, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकांना आव्हान देतोय का आम्हाला खुर्ची पेटवली, आज आम्ही खुर्ची पेटवली, उद्या आम्ही कार्यालयात येऊन मारल्याशिवाय राहणार नाही. आत्ताच सांगतोय, पंच्याण्णवचा कायदा आहे, पंच्याहत्तर टक्के महानगरपालिका, जिल्हा परिषद यांनी खर्च अपंगावर केला नाही. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी जर अधिकारी अशा पद्धतीची टवळाटवळी करत असेल तर आज खुर्ची पेटवली, येत्या पंधरा दिवसात अधिक कुठली महानगरपालिका घेऊन तिथल्या आयुक्ताला आम्ही चोप दिल्याशिवाय राहणार नाही. या नि-, या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरळ सरळ त्यांना आव्हान देतो आहे. त्यांनी पंधरा दिवसात खर्च करावा. पंधरा खर्च दिवसात जर खर्च केला नाही तर प्रत्येक महानगरपालिका जिल्हा परिषदमध्ये जाऊन खुर्ची तर पेटूच, पण त्याला आम्ही आमचा वचका देऊ.